हिंदू धर्मात अत्यंत पवित्र असलेल्या नर्मदा नदीच्या परिक्रमेला अत्यंत पवित्र मानले जाते. या नर्मदा नदीच्या परिक्रमेला राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य 1008 श्री महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज यांनी 23 नोव्हेंबरला मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर महादेव मंदिर येथून नर्मदा नदीच्या परिक्रमेला आवश्यक तो धार्मिक विधी व संकल्प धरून परिक्रमाला प्रारंभ केलेला असून शेकडो किलोमीटर पायी प्रवास करून आडवाटेने पायी चालत शिवगिरीजी महाराज शुक्रवारी धार जिल्ह्यातील मांडवगड येथील सहाभुजाधारी राम मंदिर येथे आगमन झाले. यावेळी येथील पेशवेकालीन नीलकंठेश्वर मंदिरात भगवान शिवाचे दर्शन घेतले. दरम्यान गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील श्री घृष्णेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संतभोजन व संतपूजन आयोजित करण्यात आले होते. त्या ठिकाणी परिक्रमा करत असलेल्या भाविकासह अनेक साधू संत यांनीही संतभोजनाचा लाभ घेतला. त्यानंतर श्री घृष्णेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, खलघाट आश्रमचे महंत भरत शास्त्री महाराज, महंत वाल्मिगिरीजी महाराज, सिल्लोडच्या गहिनीनाथ आश्रमचे महंत जगन्नाथ गिरीजी महाराज यांचे शाल श्रीफळ देऊन संतपूजन करण्यात आले. संत शिवगिरी महाराज यांच्यासोबत लासूरच्या श्रीकृष्णेश्वर प्रतिष्ठानच्या सदस्यांनीही नर्मदा नदी पायी परिक्रमेत पायी चालत सहभाग घेतला. यावेळी घृष्णेश्वर प्रतिष्ठानचे सदस्य सर्वश्री बाबासाहेब पाटील सोमासे, संतोष पाटील साकळे, विशाल मुंदडा, शरद पाटील गायके, संतोष पाटील आढाव, दिलीपराव काकडे, विजय डोके, बळीराम मोरे, सोमनाथ पाटील वाकळे, गुलाब वाघ, जयेश काकडे, आर्यन वाघ यांची उपस्थिती होती. दरम्यान नर्मदा फेरीची सांगता ओंकारेश्वरलाच होणार असल्याची माहिती शिवगिरी महाराज यांनी दिली आहे.
जय बाबाजी. चला.
एकूण किती किलोमीटर लांबीची नर्मदा परिक्रमा आहे?
3000 किलोमीटर.
आणि किती दिवस लागतात?
जवळजवळ याला 3 महिने.
आणि प्रारंभ कुठून करायचा असतो?
ओंकारेश्वर.
आणि यात्रेची समाप्ती परिक्रमेची ओंकारेश्वरला. आणि याबद्दल आपण आणखी माहिती काय द्याल?
यासाठी खूप मोठी अनुभूती आहे. नर्मदा मैया ही भगवान शंकराची मानसपुत्री आहे. सर्व नद्या आटू शकतात, सर्व ठिकाणी पाणी आटू शकतं, पण नर्मदा मैया कधीही पाणी तिचं आटत नाही. विशेष म्हणजे नर्मदा का सब कंकर शंकर आहे. तिच्यातला खडा जरी उचारला तरी तो भगवान शंकराचा अवतार आहे. आणि ही परिक्रमा केल्यानंतर जी तपश्चर्या केल्याला जे फळ भेटतं ते नर्मदा मैयाची परिक्रमा केल्यानंतर फळ भेटतं. विशेष म्हणजे नर्मदा मैया आपल्याला पावलोपावली भेटते, पावलोपावली अनुभव देते. एखादा जर एक व्यक्ती रस्त्याने चालत असताना चुकला तर नर्मदा मैया त्याला लगेच इशारा करते की भैया आप यही रस्ते से जाइए. एखाद्याला भूक लागली तर नर्मदा मैया त्याला वेळेवर जेवण पण देते, वेळेवर त्याच्यासाठी सहकार्य करते आणि दर्शन पण देते.
परंतु ती परिक्रमा अगदी शुद्ध आणि सात्विक भावनेने झाली पाहिजे. कुठलाही विचार आपल्या मनात येता कामा नये. या नर्मदा परिक्रमेचं असं महत्त्व आहे की जर एक नाम घेतलं तर 1000 नाम त्या मिनिटाला भेटतं आणि एक चुकलं तर 1000 चुका या ठिकाणी घडल्या जातात. म्हणून खूप दक्षता राहावं लागते. अतिशय शुद्ध आणि सात्विक आणि पवित्र ही परिक्रमा आहे. भगवान शंकराचा आशीर्वाद आणि नर्मदा मैयाची आपल्याला जर हे साधना करायची असेल तर नर्मदा परिक्रमा आपण अवश्य केली पाहिजे. नर्मदे हर.
हिमाचल मंडप दुर्ग, मांडू मांडवगड आहे. इथं 1000 वर्षापूर्वी हिंदू राजांचं राज्य होतं. त्यानंतर गुजरातच्या राजांची चढाई झाली. 800 वर्षापूर्वी हे मुघलांच्या ताब्यात गेलं. त्यावेळी आपल्या सनातन हिंदू धर्माची राणी रूपमती ह्या ठिकाणी तिने खूप मोठी साधना आणि तपस्या केली. त्या तपस्येने प्रसन्न होऊन मा नर्मदा ह्या ठिकाणी अवतरित झाल्या आणि ज्या ठिकाणी प्रगत झाल्या त्याला रेवाकुंड म्हटलं जातं. आणि ह्या ठिकाणी पौराणिक असं नीलकंठ महादेवाचं मंदिर आहे. तर नीलकंठ महादेव आणि रेवाकुंड ह्या ठिकाणी आपण दर्शन केलंच पाहिजे. अशी आमची नर्मदा परिक्रमा स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये खूपच आनंदाने चालली आहे.
तुम्ही कुठून आलेत?
नवी मुंबई.
आणि एकूण समजा नर्मदा परिक्रमाची किती किलोमीटर आहे?
हे टोटली जवळजवळ 3587 काय, म्हणजे 3600 किलोमीटर आहे अंदाजे.
किती दिवस लागतात परिक्रमा पूर्ण व्हायला?
परिक्रमा ते तुमच्या चालण्यावरती आहे, तुम्ही कसं चालता त्याच्यावरती आहे. पण साधारणपणे 3.5 ते 4 महिने लागतात जवळजवळ.
आपलं नाव आणि ओळख?
माझं नाव अमर सखाराम महाडिक, नवी मुंबई, कामोठा.
का मोठा. आपण किती दिवस झाले ना परिक्रमा चालू आहे?
आता 33वा दिवस आहे.
आणखी किती दिवस लागेल अंदाजे?
अजून 2.5 महिने लागतील जवळजवळ.
किती किलोमीटर झाले एकूण?
आता जवळजवळ 1225 किलोमीटर झाले जवळजवळ.
एकूण 3000 किलोमीटर का?
3600 ढोबळ मनाने.
Okay, thank you.
Okay, bye.
Okay, bye. कहाँ से आए हो आप? हाँ,
MP.
MP. ये नर्मदा फेरी की लंबाई लंबाई कितनी है?
नर्मदापुरम। 3.5 3000।
और कितने दिन लगते पूरे परिक्रमा पूरे करने को?
4.5 महीने।
4.5 महीने. अभी आप कितने किलोमीटर चले फिर?
अभी नहीं बता सकते।
कहाँ से आए आप?
होशंगाबाद, नर्मदापुरम, तहसील पिपरिया, मुकाम पोस्ट खापरखेड़ा।
राज्य कौन सा है? मध्य प्रदेश. और नर्मदा परिक्रमा कितने किलोमीटर की है पूरी?
वह 3600 किलोमीटर की, अब हमने 2 महीना की है।
तुमने 2 महीने अभी पूरी करने वाले तुम?
हाँ, पूरी करेंगे, अभी 2 महीना हुए।
अभी कितने किलोमीटर चले आप?
लगभग आधी के आसपास हो गए।
कितना?
आधा, 18 किलोमीटर।
आधा, 1800 किलोमीटर आप पैर पैर चल रहे। नर्मदा परिक्रमा का महत्व क्या है?
महत्व तो हर चीज़ का है, है नहीं? क्योंकि जो धार्मिक जो कार्य हैं उनका कोई लेन देन तो है नहीं है, है नहीं?
हाँ.
लेकिन महत्व हर चीज़ का। अगर तुम लेन देन करोगे तुम्हारा कोई।
ठीक. एकूण किती किलोमीटरची परिक्रमा?
अहो, ते आता गणित 3800 3200 किलोमीटरची, पण आता फरक झाला आहे या बांधामुळं, हे धरणं नाही का, धरणामुळं फरक झाला. रोडला जावं लागतं, रोडा परत ते ताटाला यावं लागतं.
किती दिवसात पूर्ण होते परिक्रमा?
आमच्यासारख्याला आता 4-5 महिने लागत आहेत. जवान पोरं 3-3 महिन्यातच करतात पोरं.